तोंडावाटे प्रगट झालेला शब्द स्फुरणात असतोच. हे स्फुरण मेंदूच्या पलीकडून म्हणजेच अवकाशातून येते. म्हणून आकाशात शब्द असतो हे भगवंताचे भगवद्गीतेतील म्हणणे पटण्यासारखे आहे. कुठलाही विचार त्याच्या शब्दामधून उच्चार होण्यापूर्वी अव्यक्त स्फुरणाच्या स्वरूपात असतो. हे स्फुरण वाणीची पराअवस्था असते. मग हे स्फुरण आपला मेंदू वाचतो किंवा बघतो, पण मेंदूला या स्फुरणाची जाणीव होते हे मात्र खास. ही वाणीची पश्यंती अवस्था झाली. यानंतर मेंदू त्याला शिकविलेल्या भाषेतील शब्द वापरून हे स्फुरण शब्दांकित करतो. हे शब्दांकन पुढे मज्जातंतूमार्फत कंठातील स्वरयंत्राकडे पाठविले जाते. या वाणीच्या अवस्थेला मध्यमा म्हणतात, कारण शब्दोच्चारांची स्पंदने येथे पश्यंती आणि स्वरयंत्रातील वैखरी यांच्यामध्ये असतात. ही स्पंदने आपल्या कंठातील स्वरयंत्रात पोचतात. वैखरी म्हणजे वाचा प्रगट होते व आपण तोंडाने बोलून आपले विचार प्रगट करू शकतो.